थेट ठाण्यामध्ये जाऊयात. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर ठाण्यामध्ये भव्य तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षय भाटकर आपल्याला अधिक अपडेट देईल. अक्षय,
आपण सध्या ठाण्यामध्ये आहोत आणि ठाण्यातल्या या तिरंगा रॅलीला सुरुवात झालेली आहे. आपण पाहताय Eknath Shinde राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात आजची ही तिरंगा रॅली ही काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्याबरोबर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि खासदार नरेश म्हस्के देखील आहेत. जे पहलगाम इथे हल्ला झाला होता त्यानंतर देखील Eknath Shinde हे सगळ्यात आधी काश्मीरला पोहोचलेले होते आणि तिथे पोहोचल्याच्या नंतर त्यांनी अनेक महाराष्ट्रीयन लोकांना मदत केली होती आणि त्यानंतर जो भारताने जो हल्ला केला, हल्ला करून जे काही यश मिळवलं त्यासाठी केंद्र सरकारला एक पाठिंबा म्हणून आणि भारतीय सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आजची ही रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे, तिरंगा रॅली. आणि या तिरंगा रॅलीमध्ये आपण पाहत आहे Eknath Shinde यांच्याबरोबर सगळे नेते जे आहेत ते देखील सहभागी झालेले आहेत. या सगळ्या नेत्यांशी आपण बोलायचा प्रयत्न करूया. Eknath Shinde आता बोलणार आहेत, आपण पाहताय.
ह्याच्यात आता बोलतोय.
आजच्या रॅलीच्या संदर्भात काय सांगाल, मनोधैर्य कसं वाढेल या रॅलीमुळे?
भारतीय जवानांनी सीमेवर जे शौर्य गाजवलं आणि पाकिस्तानला धडा शिकवला, त्यासाठी लष्कराच्या समर्थनार्थ, त्यांच्या शौर्याला समर्थन देण्यासाठी आणि या देशाचं रक्षण करताना पाकिस्तानला जो धडा शिकवला, मुंहतोड जवाब दिला, त्यासाठी ही तिरंगा रॅली त्यांच्या समर्थनार्थ लष्कराचं मी मनापासून अभिनंदन करतो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पाकिस्तानला योग्य धडा शिकवला, पुन्हा आपल्या नादाला लागणार नाही अशा प्रकारचा धडा त्यांना शिकवला. पुढे जाऊ दे ना, कुठे इकडे कुठे
आपण बघताय Eknath Shinde हे ABP माझाशी बोलत होते आणि या सगळ्या रॅलीमुळे मनोधैर्य मोठ्या प्रमाणात वाढेल आणि जे पंतप्रधान Narendra Modi Eknath Shinde बोलत आहेत.
आणि पाकिस्तानला आतंकवाद्यांना मुंहतोड जवाब दिला. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से. आणि आता प्रधानमंत्री म्हणाले, गोली चलेगा तो तोप गोला चलेगा. आणि म्हणून आता फक्त चर्चा पीओकेवर, पीओकेवर, आता फक्त चर्चा पीओकेवर आणि दहशतवादावर. आणि म्हणून पाकिस्तानने दहशतवादी हल्ला केला, एकही आतंकवाद्याने हल्ला केला तर त्याला युद्ध समजलं जाईल आणि भारतीय लष्कर त्यांना मुंहतोड जवाब देतील. आणि म्हणून 2 दिवसामध्ये पाकिस्तानची काय अवस्था झाली हे संपूर्ण देशाने पाहिलंय. आणि म्हणून पाकिस्तानने आपल्याकडे, भारताकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करू नये, अशा प्रकारचं शौर्य आपल्या भारतीय लष्कराने, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांनी दाखवलं. आणि त्यांच्या पाठीशी देशाचे आदरणीय खंबीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी उभे राहिले. आणि म्हणून मी लष्कराचं, तिन्ही सेना दलाचं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करतो. आणि तिरंगा रॅली देशभक्ती, राष्ट्रभक्ती याला प्रतिसाद देणारी आहे आणि सैनिकांना स्फूर्ती देणारी आहे. सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे देश उभा आहे आणि म्हणून ही तिरंगा रॅली लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांचं शौर्य आणि त्यांना ऊर्जा देण्यासाठी या ठिकाणी आज आपण तिरंगा रॅली काढलेली आहे. सर्व देशभक्तांनी यामध्ये सामील व्हावं आणि आपली देशभक्ती, राष्ट्रभक्ती आपल्या भारतीय लष्कराच्या पाठीशी उभी करावी. आणि म्हणूनच पहलगाममध्ये झालेला भ्याड हल्ला, त्याचं उत्तर, चोख उत्तर ऑपरेशन सिंदूरने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भारतीय लष्कराने दिलेलं आहे. आणि Operation Sindoor या ठिकाणी यशस्वी झालंय, यासाठी ऑपरेशन सिंदूरचं मी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने लष्कराचं देखील पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि म्हणून यापुढे पाकिस्तान आपल्याकडे, आपल्या विरोधामध्ये, आपल्या निष्पाप नागरिकांच्यावर दहशतवाद्यांच्याकडून हल्ला करण्याचा कधी प्रयत्न करणार नाही, करू नये, अशा प्रकारची चेतावणी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे. आणि म्हणून यामधून पाकिस्तानला धडा शिकवला पाकिस्तानचं एअर स्ट्रीप नष्ट ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानला त्याची अवकात दाखवलेली आहे आणि म्हणून पाकिस्तानने अवकातीमध्ये राहून भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा हे तर झलक आहे, हे ट्रेलर दाखवलंय, पिक्चर बघायची इच्छा असेल तर ती भारताचे लष्कर आणि देशाचे प्रधानमंत्री दाखवायला सक्षम आहेत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो. देशाचे प्रधानमंत्री Narendra Modi यांचं अभिनंदन करतो. भारतीय सैन्याचे तिन्ही दल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं अभिनंदन करतो. सर्व देशभक्तांचं अभिनंदन करतो आणि आज रॅलीमध्ये सहभागी झालेले सर्व राष्ट्रभक्त, देशभक्त यांचंही स्वागत करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.